हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cause. Causeच्या मराठीत अर्थ कारण, निमित्त, मूळ, ध्येय, हेतू, दावा, कारणीभूत होणे किंवा घडवून आणणे होत आहे. Causeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The heavy rain was a cause of the flood. दुसरा वाक्य आहे, What was the cause of the fire? तिसरा वाक्य आहे, I don't want to cause you trouble. चौथा वाक्य आहे, We are investigating the cause of the accident. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.